शंकर जगताप.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागणीच्या संदर्भात चर्चाच्या निमित्तानं सहभागी झाल्याबद्दल. बाब क्रमांक ब्याण्णव, सार्वजनिक बांधकाम विभाग, पान क्रमांक त्रेसष्ट, चिंचवड मतदारसंघातील पोलीस वसाहतीमधील जे काही कर्मचारी राहतात ती पोलीस वसाहत गेली तीस वर्ष जुनी असून तिच्या दुरुस्तीबाबत आणि निवासाची कर्मचाऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचे शासनाने निधी देऊन तातडीने उपाययोजना करण्याबाबत शासनाचे तातडीचे कारवाई करणे आवश्यक असणे. सार्वजनिक बांधकाम विभाग, बाब क्रमांक ब्याण्णव, पान क्रमांक त्रेसष्ट, चिंचवड मतदारसंघातील पी डब्ल्यू डी ग्राउंड आवारातील शासकीय निवासी इमारतीची दैनंदिन अवस्था झालेली आहे आणि तिथे कर्मचारी वास्तव्यात नसल्याने ती इमारत पाडून तिथे नवीन कर्मचाऱ्यांसाठी नवीन वास्तू उभे करावी यासाठी शासकीय कार्यालय इमारतीचे बांधकाम करून जागेचा सदुपयोग करण्यासाठी निधीची उपलब्धता करून शासकीय नवीन इमारती बांधण्याबाबत शासनाने तातडीने उपाययोजना करावी.
तेजया चव्हाण.
मागणी बाब क्रमांक त्र्याण्णव, पान क्रमांक चौसष्ट, पिंपरी चिंचवड शहरातील परिसरातील फौजदारी व दिवाणी न्यायदानाची प्रतीक्षेत प्रलंबित आहेत. मोरवाडी व आकुर्डी न्यायालयातील अपुरे जागेअभावी तिथे नवीन पी सी एन डी टीच्या प्राधिकरणाच्या मोशी येथील सर्वे नंबर चौदा मधील सहा पॉईंट पन्नास हेक्टर जागेवर मोशी न्यायालयाच्या इमारतीचे काम सुरू आहे. सदर चौदा मधील सेक्टर चौदा मधील न्यायालयाच्या इमारतीच्या परिसरात न्यायालयीन अधिकारी व न्यायाधीश यांच्या निवासस्थानाकरिता राखीव असलेल्या जागेवर निवासस्थानाचं बांधकाम व संबंधित कामे करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. मोशी येथील न्यायालयाच्या परिसरातील न्यायाधीश व न्यायाधिकारी यांच्या निवासासाठी निधीची तरतूद करून इमारतीचे बांधकाम करण्यासाठी शासनाने आवश्यक ती ठोस कारवाई करावी. बाब क्रमांक एकशे एक, पान क्रमांक अडुसष्ट, पिंपरी चिंचवड हद्दीतील प्राधिकरणाच्या मोशीतील सर्वे नंबर चौदा मधील तिथे काम चालू आहे.
देऊन टाक. तिकडे आता कोणी राहिलं नाही.
तिथे जे काही पंचेचाळीस कोटीच्या अंदाजपत्रकेमध्ये तांत्रिक मान्यता देऊन निधी उपलब्ध करून देण्याबाबत शासनाने तातडीची कारवाई करावी व उपाययोजना करावी. धन्यवाद.